हर हर गंगे, गंगा मैया की जय. हर हर गंगे. मनाला शांती भेटली हो शांता. आता मा मनाला शांती भेटली बापा. मस्त मन शांत लागून राहिलं, मस्त खूप साजरं लागून राहिलं, शांत मस्त. आता तू इच्छा पुरी झाली नाही तर आता तुला तर शांतच लागन. झाली का नाही इच्छा पुरी? हा, नाही तर जावाचं आहे जावाचं आहे जावाचं आहे अशीच करत राहिली असती. झाली ना इच्छा पुरी? आता तू शांत राह आता. आता लागन तुला शांत आता. हो बाई शांत, आता माझी इच्छा पुरी झाली बापा. बरं चल आता, चाल बरं आता चल, त्या बापाला धाडून देऊ ना आता, ते बी स्नान करून घेतील. चल आपण बसू आता तिथीचा जरासं. हो हो चाल, बाबाई वाट पाहत असतील ना, चल. शांता इथंच तर होते हो तुझे बाबा, कुठं गेले बापा? हो नाही, इथंच तर होते बसले, इथून कुठं गेले गड्या? बॅगाही घेऊन गेले ना. अमय शांता, नेलं तर नाही हो बापा त्याला कोणा पकडून? नाही आई आई नाही, एवढे सगळे लोक आहे ना इथं, कोण पकडून नेन त्याले? कोण नाही नेलं? पाय नाही इकडे तिकडे असते ना, इकडेच कुठं तरी असतील. पाय बरं नजर फिरव इकडे तिकडे. अमाय कुठं पाहू बापा आता? आवाज मारू का? शांताचे बाबा, शांताचे बाबा, शांताचे बाबा हो. एवढे याच्यात आवाज दिला ना आवाज जाईन का आई? चल ना तिकडे जराशी, चल बरं तिकडे, इथं उभं राहिल्यानं नाही दिसणार. हो बापा, तुझे बाबा बी इथंच बसावतं, अजून कुठं चालले गेले तर? एका ठिकाणी का नाही त्या बापाले बी गमत नाही हो शांता बापा, एका ठिकाणी बसलाच राहत नाही बुडा, इकडे तिकडे इकडे तिकडेच. चाल बरं, चाल बरं तिकडे, चाल तिकडे तिकडे दिसून राहिले बाबा कोण बुडा होय. चाल बरं बाबा होय काय तर इकडे. हो तिकडेच तिकडे चाल.
किती वेळच्या गेल्या रे बुवा या दोघ्या मायले की झालंच नाही का अजून यायचं पवित्र स्नान. तिथं बसलो होतो तर तिथून इथं यावं लागलं. अजून मी दिसतो का नाही दिसतो यायले तर काय माहिती बाई, कुठं आता दिसूनही नाही राहिलं ना. रे ए शांता बाई, शांता कुसुम इकडे इकडे.
आमा ते पाय हो शांता तुझे बाबा, ते पाय चाल. काऊन तिथून इथं येऊन बसले? आम्ही तिथंच पाहून राहिलो तुम्हाला. कुठं गेले बाबा? कोण उचलून तर नाही नेलं? काय झालं बाबा काय नाही बाबा? हो ना बाबा, तिथंच बसायला पाहिजे होतं ना तुम्ही, तिथून उठून इथं काऊन आले? आम्हाला वाटलं का तिथं थांबा तुम्ही. बरं झालं इकडे आलो, नाही तर आम्ही अजून तिकडे गेलो असतो तर झाले असते आपले चुकामुक.
बाई शांता, ते तिथं बसलो होतो मी, तिथून गाडी काढायची होती ते तर म्हणे आबाजी उठा म्हणे, तर म्हणून मग इथं येऊन बसलो मी.
बरं ठीक आहे, जा आता तुम्ही या स्नान करून.
हो, हे काय आणलं, हे पाणी आणलं काय?
हो गंगा जलवय आणलं, तर शांतुल्याच्या घरी द्यावा लागन, अजून मा बहिणीच्या घरी द्यावा लागन, गावात अजून दोघा तिघाच्या घरी द्यावा लागन. चांगलं होतं ते ना, आणजा आणजा, काही आपल्या घरी ठेवू थोडंसं. जा बाबा आता तुम्ही जा आता पटकन या स्नान करून तुम्ही, आम्ही इथं बसतो तोपर्यंत.
बरं बरं बाई, येतो मी, पाहत येतो स्नान करून मी.
<laughs> अरे भाऊ तुम्ही कोणता भाऊ होय हो?
छान छान छान. वाटलं नव्हतं मला की आपली पुन्हा भेट होईल म्हणून. छान वाटलं, आनंद झाला आपली अजून पुन्हा भेट झाली. झालं का स्नान वगैरे, पूजा वगैरे झालं का सगळं?
हो भाऊ, झालं आमचं स्नान वगैरे, पूजा वगैरे सर्व झालं. आता माझे वडील गेले आता. आणि तुमचं भाऊ, तुमचं झालं का स्नान वगैरे?
हो, माझं पण झालं स्नान वगैरे झालं. आता मी निघत आहे. तुम्ही इथेच थांबणार आहे का आता? इथेच थांबता की आता निघता? मी निघत आहो.
आम्ही निघू ना भाऊ. तुम्ही ट्रेन मध्ये बसले बसले ना मग बातच निघून येऊन गेले. कोणत्या स्टेशनवर उतरले तो तुम्ही? आम्ही प्रयागराज जंक्शनवर उतरलो बाप्पा, आणि तुम्ही मागच उतरले वाटते. आम्ही डोळा उघडला, प्रयागराज प्रयागराजचा आवाज आला, ट्रेन थांबली, तेव्हा आम्ही जागलो तर पटपट उतरलो. मग तुम्ही दिसलेच नाही, तुम्ही पहिलेच उतरले होते वाटते.
मी मागच उतरलो, थोडी थांबली होती ना ट्रेन, मी उतरून गेलो तिथे. आता तुम्ही झोपेत होता म्हणून मी काही तुम्हाला जागवलं नाही, मी उतरून गेलो. बरं ठीक आहे मग चला.
बरं दादा, मी तुम्हाला थोडं गलत समजली ट्रेनमध्ये, जेव्हा तुम्ही माझी सीट वय म्हणाले आले तेव्हा, तर मला थोडंसं माफ करून द्या मला.
त्याचं काही नाही काकू, त्याचं काही नाही, असतातच तर चुकीचे पण खूप लोक असतात ना, त्यामुळे आपल्याला गैरसमज होणं साहजिकच आहे. मला त्याचं काही वाईट नाही वाटलं. आणि एवढं हे बरोबर, हा डेअरिंग असावं लागते, कुठेही बाहेर निघालं ना की डेअरिंग असलं पाहिजे, ते तुमचं बरोबर आहे. मला काही वाईट नाही वाटलं.
बस त्याच गोष्टीसाठी दादा, त्याच गोष्टीसाठी मी कधी कोणावर विश्वासच ठेवत नाही. अशा जागा दे म्हणते, चांगले चांगले बोलते, मग आपली अवकात दाखवते, काही चोरचार करून चालले जाते, नाही तर मग जागा घेऊन घेते, आपल्या सीटवर झोपून जाते. तर असे लोक राहते का नाही, म्हणून मग आता काही सगळेच नाही राहत तुमच्या चांगले बी राहते, पण ओळखता नाही येत ना मग. मग सगळे आता कोण कसा काय कसा आपल्याला काय त्याच्या मनात घुसून पाहतो आपण, तर म्हणून थोडंसं फटकारून बोललेलं बरं. तर दादा तेवढं माफ करून दे जा मला, मी तुमच्याशी फटकारून बोलले म्हणून.
नाही नाही, बरोबर आहे ते तुमचं बरोबर आहे. बरं ठीक आहे मग मी निघतो आता, मलाही खूप दूर जावं लागते.
तसे कुठचे हो दादा तुम्ही?
मी का? मी आपलं गुजरातचा आहो मी.
गुजरातचे? गुजरातमध्ये कोणतं गाव आहे नक्की तुमचं?
माझं गुजरातमध्ये अहमदाबाद, तिथलाच आहो मी.
हो हो काय भाऊ, माई ननद बी अहमदाबादले राहत होती. आता पहिले झाशीले राहत होती आणि मग अहमदाबादले आले होते राहिले. अहमदाबादले बी लय वर्ष राहिले, आता गावले येऊन गेले ते राहिले. तर ओळखत असाल ना तुम्ही तर त्याले, तर बेबीबाई नाव म्हणून, बेबीबाई. आणि त्याच्या घरचे अंबालाल, बेबीबाई ना अंबालाल ओळखता काय? ते गुजरातले, ते गुजरातच्या अहमदाबादलेच राहत होते ते बी.
नाही नाही, मी नाही ओळखत. खूप मोठा आहे अहमदाबाद, आता कोण कोणाला ओळखते? जवळजवळ आपले ओळखीचे असणार असून पण नाव नाही माहीत राहत ना आपल्याला त्यांचं, तर त्यामुळे पण ओळखत नाही, नाही ओळखत मी.
नाही ओळखत काय? मला वाटलं ओळखत असाल बापा. हा बरं, आता मोठं जात राहते एक शहर, आता कोण कोणाला ओळखते, गाव थोडी होते, गावातले सगळे लोक ओळखीचे राहते.
हा ठीक आहे, मग तुम्हाला उशीर होईन जावाले, निघा मग. आम्ही आता रातभर राहतो बाई इथं, पाहतो एखादा ठिकाण कोणतं लाजगी राहतो. उद्या सकाळची आहे आमची गाडी.
हो हो.
अन भाऊ?
हो हो बोला.
तुम्हाला म्हटलं मुलं बाळ किती आहे?
मला एक मुलगाच आहे. हो, एक मुलगाच आहे मला, एकच मुलगा आहे मला.
असं असं, एकच मुलगा आहे काय? मुलगी की नाही का तुम्हाला?
नाही ताई, मला मुलगी नाही, एकच मुलगा आहे मला.
अच्छा ठीक आहे दादा. एवढी विचारपूस कायले करून राहिली होती व त्याची? मुलगा आहे काय मुलगी आहे काय? असो मुलगी असो नाही तर मुलगा असो, तुला काय घेणं देणं त्याचं? का नातं गोतं काढत होती का त्याच्या संगत? आई तुले नाही माहित, ते मैननच आहे ना, ते गुजरातलेच राही. आणि तिची जी सून आहे का नाही ते बी गुजरातचीच होय. पहून आले ते, तिची सून पोरग पहून आले गावामध्ये. पहिले इकडेच पयाले होते, अहमदाबादातच पयाले होते ते. आणि मग बेबीबाई इकडे येऊन गेले. लय वर्ष दिसलेच नाही तर भेटच नाही झाली होती ना बेबीबाईची पोराची. हा भली केळीवाण्यासारखी होय पोरासाठी, भली लढे भलं मन दुखी तिचं पोरासाठी. आणि एक दिवस आई, एक दिवस तिचं पोरग गावात आलं अचानक, हो तिले घेऊन, सुनीले घेऊन. तर म्हणून मी विचारपूस करून राहिली होती का बा त्या सुनीले तर नाही कोणी नातेवाईक होय म्हणून. <laughs> हम्म हम्म झाली मस्त स्नान, लागलं मनाले शांत. किती शांती लागून राहिली का नाही मनाले, वाटून राहिलं ना शांत शांत?
हो कुसुम, शांत लागून राहिलं, मस्त स्नान झाले. हा मस्त, पुरी थकान निघून गेली, असं मनाले तृप्ती भेटल्यावानी लागून राहिलं, मस्त लागून राहिलं, छान आहे. हा चांगलं आहे.
मग इथं स्नान केलं ना तर मनाला शांतीच लागते, कारण इथं इतिहासामध्ये खूप काही या ठिकाणी घडलेलं आहे. तर म्हणून कनी हे गंगा यमुनेचं पाणी पवित्र मानले जाते. गंगा यमुना देवीच्या स्थानावर आहे.
असं काय काय घडलं बुवा, सांग बरं, काय काय घडलं तर सांग बरं एक एक करून.
हो, आता जेव्हा सृष्टीची रचना झाली का नाही, सृष्टीच्या रचनेच्या बाद ब्रह्माजीने इथंच यज्ञ केलं होतं. या प्रयागराजमध्ये यज्ञ केलं होतं, यज्ञ केलं होतं, म्हणून या शहराला प्रयागराज म्हणते. तसं इलाहाबाद नाव आहे, पण इथं हे सगळं झालं यज्ञ, हे ते यज्ञ घी खूप झाले म्हणून याला प्रयागराज म्हणते.
असं? अरे बापरे.
आणि देवगण बी अमृतचा कलश इथंच ठेवलं होतं सुरक्षित, इथं प्रयागराजमध्ये. आणि अजून मौर्य काळामध्ये हे स्थान प्रयागराज यज्ञाचं केंद्र मानलं जात होतं, म्हणजे इथं यज्ञ करायचं केंद्र हे. आणि मुघल सम्राट अकबरनं प्रयागराजले आपली राजधानी बनवलं होतं आणि इथं एका किल्ल्याचं निर्माण केलं होतं, एक किल्ला बांधला होता. आज बी ह्या किल्ल्याच्या अंदर अक्षयवट नावाचं वृद्ध वृक्ष आहे.
त्याले म्हटल्या जाते की ब्रह्मांड जेव्हा निर्माण झाला होता तेव्हा ते वृक्ष निर्माण झालं होतं, तेव्हापासून ते झाड आहे अक्षयवट नावाचं. तर ते ब्रह्मांडाचं निर्माणाचं साक्षी आहे ते झाड अक्षयवट.
बापा बापा कुसुम, इथं तर मग लयच पवित्र पवित्र गोष्टी झाल्या. हे तर मग चांगलं तीर्थक्षेत्रच आहे नाही?
मग अजून एक तर सांगतच राहिलं, सम्राट अशोकनं ह्याच जागी बौद्ध धर्माचा प्रचार केला होता, माहित आहे? ह्याच जागी सम्राट अशोकनं बौद्ध धर्माचा प्रचार केला होता, म्हणून ह्या स्थानाले खूपच पवित्र मानले जाते. आणि अजून त्रिवेणी संगम आहे, गंगा यमुना सरस्वती तीनही नदी इथंच भेटल्या. सरस्वती तर आता विलुप्त आहे असं म्हटलं जाते की पाताळातून वाहते, पण काही ना काही अंश थोडासा ना थोडासा अंश सरस्वतीचा आहे. आता दिसत नाही, आता गंगाजी यमुनाजी दिसते पण सरस्वती दिसत नाही, ते बी एका कारणानिमित्त, पण थोडासा अंश आहे तर म्हणून त्रिवेणी संगम म्हणते, संगम महासंगम आहे इथं. तर म्हणून हे गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगम खूप पवित्र मानल्या जाते आणि इथचं स्नान पवित्र मानले जाते. बापरे आई, हे सगळं तुला कसं माहित हो? माहित आहे बाई मले, सर्व माहित आहे मले. शिरेला नाही येत होत्या काय दूरदर्शनवर? आपले महाभारत, श्रीकृष्णा, जय हनुमान, रामायण किती शिराला येत होत्या, सऱ्या पाहिल्या मी, ध्यानानं पाहिल्या, दोन दोन वखत पाहिल्या, तर मला सगळं याद आहे, एवढं सगळं मला माहित आहे. म्हणून मी इथं स्नान करायला येवाले जिद करत होती. माझी इच्छा होती एक वेळा का इथं मी गंगा यमुना सरस्वतीच्या संगमवर स्नान करन म्हणून. आता शांते तू ना माझी इच्छा पूर्ण केली बापा. हो हो आई, बरोबर आहे बरोबर आहे, म्हणून तुले माहित आहे सगळं नाही शिरेला. <laughs> दूरदर्शनची देण आहे हा, तुझे ज्ञान चांगलं आहे. इथं एवढं सगळे यज्ञ झाले असं झालं म्हणून ह्या स्थानाला पवित्र म्हणते नाही? हो, एवढं पवित्र स्थान आहे. मग इथं कोणत्या साधूले साधना करायची असली तर इथं करते, कोणी यज्ञ करायचं असलं तर इथं करते, साधू संत लोक पवित्र मानले जाते.
बरं आता झालं मग आता कुसुम, काही अजून बाकी?
हो झालं.
बाई शांता, आता निघाव इथून आता घाटवरून, रात होऊन राहिली आता, तर आपल्या रावाची व्यवस्था करायला लागेल आपल्याला, भूकही लागली आता सपाटून.
हो हो चला चला, आता पहिले राहाची व्यवस्था पाहू आणि मग खावाची व्यवस्था पाहू. बॅगागी ठेवता येते, आपलं गंगा जलगी व्यवस्थित ठेवता येते.
हो चल मग. शांता बाई, विचार ना बाई कोणाले कुठं जावं लागते काय जावं लागते. असं चालत चालत चालले ना तो किती दूरपर्यंत चाललो तो, अजून ठाव ठिकाण नाही दिसणार, रात होऊन राहिली.
कायले असं रस्त्यावर चालणाऱ्या लोकायले विचारा लागते काय बाई? शांता कोणाला विचारजो नको, कोणी दुकान दाकान पाय आणि तिकडे त्या तिकडे चाल बरं, तिकडे तिकडे दिसून राहिले दुकान, तिकडे विचार बरं कोणाले रावाची व्यवस्था कुठं आहे काय आहे असं. आई बाबा तिकडे दिसून राहिलं मला काय होय तर चला ना तिकडे जाऊन पाहू ना, तिथपर्यंत चाला तर काय होय तर म्हणजे काय दिसून राहिलं तुले? काही लॉज सारखं काही संस्था सारखं वाटून राहिलं बा, चला तिथं जाऊन पाहू.
चाल बरं बाई मग, चाल तिथं चाल. बाई बाई विचारा पोराले.
कायले तरी जाणारे येणारे विचारते. बेटा, इथं रावाची व्यवस्था कुठं आहे इथं? म्हणजे हॉटेल, लॉज गीज असं काही आहे का इथं रावाची व्यवस्था?
क्या क्या बोल रहे हो? समझ में नहीं आ रहा कुछ.
यहाँ ठहरने की व्यवस्था कहाँ है ये बोल रहे.
ऐसा बोलो ना फिर, ठहरने की व्यवस्था यही है, इधर देखो, उधर देखो, उधर देख रहा, दिख रहा आपको? धर्मशाला है वो, वहां ठहरने की आपको जगह मिल जाएगी, रूम मिल जाएंगे भाड़े से.
हाँ हाँ, दिख रहा है. वो धर्मशाला है क्या? रूम मिल जाता है? हम तीन लोग हैं.
मिल जाएगा, जाओ जाओ, मिल जाएगा.
ठीक है भाई, धन्यवाद.
Okay okay.
अम्मा शांता, हिंदी वाला वय का वय कार्टून याने मराठी भाषा नाही समजली नाही, क्या बोल रहे हो म्हणते नाही. आणि जे तिकडे ऑटोवाला आणि ते आपलं आपण हे डबके घेतले ते पोट्ट, ते तर बोलले व मराठी. त्याले समजत असन मराठी म्हणून ते आपल्या संग बोलले मराठी. त्याले समजते बी न बोलतेत बी ते. आता कोण्या कोण्या ठिकाणी मराठी लोक बी जाते. अमेरिकात नाही राहत का महाराष्ट्रातले लोक? एमपीत नाही राहत का महाराष्ट्रातले लोक? गुजरातमध्ये नाही राहत का महाराष्ट्रातले लोक? तर ते महाराष्ट्रातले असन, ते आले इथं रावाले तर त्याले मराठी येते बी आणि समजते बी. मराठी संग मराठी बोलते, हिंदीला संग हिंदी बोलते, असं आहे ते. हे पोट्ट इथंच असन असं आहे म्हणून त्याले समजली वाई.
चाल बाई शांती, आता कोणती धर्मशाळा होय म्हणते तो पोट्टा म्हणे. चल बरं, तिथं खोली घेऊन घेऊ आणि मग खावाची जेवणाची व्यवस्था करू.
<laughs> थकले का हो शांताचे बाबा? चाल बाई आता शांता, चाल आता. काय कुठं जावं लागते तर त्या बाबाले भूक बी लागली असन सपाटून आणि थकले बी तोय बाबा. आता आता तोय बाबा जेवते आणि सन्नाटून झोपते एका कडावर. थकले तर असन ना, तर रातभराचा प्रवास अजून आता हे दिवसभर, मग रातभर दिवसभर किती थाक लागला जीवाले. मी बी थकली, तू नाही थकली काय बाई? थकली व, मी बी थकली, पण मी असं मनाला लागून नाही घेत थकली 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 करून. मनाले आपण अजून ते मेंदूले का नाही आपण इकडे तिकडे भटकावं लागते, तर थकलं म्हणून महसूस नाही होत. नाही तर मेंदूले घडी घडी सांगा तुम्ही थकलो थकलो करून तर अजूनच थकान.
बरं ठीक आहे, चला चला आता पटकन.
पिंकी, घरात काय आणली हो हे चाकुल्या? तिकडेच टाक ना बाहेर, वाढू दे ना बाहेर. घरात घरात वाढवतेत का कोणी? घरात ऊन तापते काय? ने लवकर ते, ने ते बाहेर, ने ते बाहेर वाढू टाक.
आई, वाढू दे ना हो, वाढू दे ना. इथंच वाढल्याच तर आहे, थोड्याशाच बाकी आहे. आज रात्रभर वाढल्या का उद्या मी हार हार करून घेईन मग त्याचे. इथंच राहू दे ना.
घरात वाढवते का हो कोणी ते? घरात ठेवते का चाकोल्या? कोण ठेवते घरात चाकोल्या? शेणाच्या चाकोल्या घरात कोण ठेवते? मी झाडलं झुडलं साजरं कचरा होते ना, धूळ उडते त्याचा घरामध्ये, तिकडे भाजी पोळी मध्ये धसन. ठेव लवकर बाहेर नेऊन ठेव. माय दिमाग खराब करू नको पिंकी आता तू. बाहेर नेऊन ठेव पटकन ते चाकोल्या.
आई, वाढू दे ना हो, राहू दे ना घरामध्ये फक्त आजच्या दिवस. हा, नाही तर मग कोणी आई तो आहे ना कोणी तो कृष्णा, तो कोणी माया चाकोल्या चोरून घेईन. चोट्टा आहे तो, तो तो चोरून घेईन. मी एवढ्या मेहनतीने बनवल्या आणि तो चोरून घेईन माया चाकोल्या, म्हणून मी इथं ठेवली. राहू दे ना हो आई, आजच्या दिवस, फक्त आजची रात्र. उद्या सकाळी मग मी हारच होईन.
नाही चोरत. असा कसा चोरन? चोरन तर मला सांगजो, मी मारन त्याले आता. हो मारन, त्याच्या आजीले बोलन. नाही चोरत तो, नेऊन ठेव बाहेर.
आई तो ऐकत नाही ना, तो त्याच्या आजीले बी नाही ऐकत, तुले बी नाही ऐकत, मला बी नाही ऐकत, ऐकत नाही तो. तो चोरून घेईन तो म्हणून मी नाही चोरले म्हणून हा बातच पलटते तो. त्याच्यापेक्षा राहू दे ना आई, राहू दे ना, हो इथंच राहू दे ना माया चाकोल्या, फक्त आजच्या रात्री. उद्या सकाळीच मी चाकोल्याचे हारच वाढतो करतो ना त्याचे. बाबा सांगा ना तुम्ही आईले इथंच राहू दे म्हणा, नाही तर मग तो कृष्णा कनी लय हरामी आहे बाबा, तो कृष्णा तो कनी माझ्या चाकोल्या चोरून घेईन.
राहू दे राहू दे पार्वती, राहू दे, रात्रभर यानं काही नाही होणार, राहू दे.
झालं बोलले पोरीच्या चिकून बोलले ना?
हा राहू दे ना आता, राहू दे ना म्हणते तो. बाई पिंकी तू बी हे कृष्णासंग खेळत नको जात जाऊ. आपली मनू आहे, गुड्डी आहे, आराध्या आहे, त्याच्या संग खेळायचं. हे कृष्णासंग कायले खेळतो, त्याच्या संग नाही खेळायचं बाई. हा खेळायचं नाही आता उद्यापासून त्याच्या संग. काय
मी नाही खेळत बाबा त्याच्या संग. म्हणू मी ना गुड्डी खेळत राहतो तर तोच येते मग आमच्या मंदी, आमच्या मनामध्ये येते ना जाणून बुजून चिडवते, मग मला चिड येते बाबा, मग मी मारतो त्याला, मग तो पळते.
पिंकी बाई तू चिडतो म्हणून तो तुला तुझी मजा घेते, अजून चिडवते, तर तू चिडत नको जात जाऊ. काही बी म्हणे नाही चिडायचं, मन म्हणत तुझ्या तोंडाला म्हणतो तुलेच लागते. ठीक आहे.
हो बाबा आता मी तसंच करेन, आता मी त्याला बोलू देईन, बोमल म्हणन तू काय म्हणतो तर, मी ऐकनच नाही.
हो बरं. हे पिंकीचे बाबा आता हे काय म्हणते बताशे लाह्या खजूर हे आणायचं आहे म्हणतो आता, द्या पैसे. आज जात होती तर आज नाही जाऊ दिलं तुम्ही, उद्या जाजो म्हणत होते, आता उद्या जाईन, आता घेऊन येईन म्हणतो, द्या मग पैसे.
काहून तुझ्याजवळ नाही का पैसे? घेऊन जातो ना तुझ्या जवळचेच.
मी कामाला गेली का? कुठचे राहीन मापाशी पैसे?
गेली होती ना शांताबाईच्या वावरात नाही गेली होती का हरभरा सोंगाले, भेटले नाही का मजुरी?
तर शांताबाईले हरभरा मागन म्हटलं, रोज कायले मागन?
बरं ठीक आहे, घेऊन जातो उद्या. किती रुपये लागन? 500 होऊन जाईल.
500तच होईन का आता एवढ्या सणाचा बाजार? 500 500तच होईन काय? हरभऱ्याची डाळ आणा लागन, खोबरा किस, तेल, हे ते सर, थोडासा भाजीपाला 500तच होईन काय?
किती पाहिजे मग? 5 लाख देऊ काय?
आहे का तुमच्यापाशी 5 लाख?
नाही.
मग आहे नाही तर मग देवाची गोष्ट कायले करतात? जेवढे आहे तेवढे द्या ना, 1000 रुपये द्या, होऊन जाते 1000 रुपयामध्ये करून घेतो मी शटाक शटाक करून.
बरं ठीक आहे, घेऊन घेतो उद्या.
बाबा आई माय म्हणणं कसं होतं का आपण आता एवढ्या दूर आलोच तर अजून 2-3 ठिकाणं घुमून घेऊ म्हणतो. इथं प्रयागराज मध्ये असं काही घुमाजोगतं, काही पाहण्याजोगतं तर पाहून घेऊ. आलोच आपण आता तर मग कधी काही येणं होते अजून अजून इथं. पण उद्याची तिकीट आहे म्हणतो तर मग ते तिकीट वाया जाईन ना बाई. तर तिकून गोल्याला सांगून देऊ, ऑनलाईनच काढल्या ते ना, तर बा कॅन्सल करून टाक म्हणून.
नाही नाही बाई शांता, नाही, ते तिकीट कॅन्सल करायला लावशील तर मग आपल्याला कन्फर्म तिकीट भेटणार नाही बाई. मग आपल्याला वाक्य करत जावं लागेल मग जनरल मध्ये. मग जाताना घाडे वाक्य होईल, मग खूप वाक्य होईल मग आपले. घुमणं महागात पडेल आपल्याला बाई शांता.
हो बाबा, जसं तिकून आलो तसं इकून जाणं झालं पाहिजे. मस्त आलो आरामानं तिकून, जेवत बोलत बालत मस्त झोपाई झाली मस्त. तेव्हा तर दिवसभर आपण आंघोळ पूजा पाठ सगळं झालं, चांगली झोप झाली म्हणून. इकूनही तसंच जाणं झालं पाहिजे शांता. ते घुमा फिरायचं राहू दे, नाही घुमू. इकडे घुमू तर मग आपले वाक्य होईल, घुमणं महागात पडून आपल्याला, बिमार गिमार पडू तर मग आपण अजून फालतू. हा, आणि होळी बी आहे, होळीले बी आपल्याला घरी पोहोचायला लागते. राहू दे आता घुमाचं राहू दे. चाल आता उद्या सकाळी घरी चाल डायरेक्ट. बस होळीच्या दिवशी आपण आपल्या घरी पाहिजे होळीची पूजा करायला. ठीक आहे आई, आता तू लई इच्छा होती इकडे घाटवर येवाची, तर म्हणून म्हटलं बापा आता तिकडे ते तिथं घाटवरच हनुमान मंदिर बी आहे. आता रात्र झाली होती म्हणून काही तिकडे गेलो नाही आपण, डायरेक्ट इकडे धर्मशाळेत आलो. आता अजून तिकडे जाणं परवडणार नाही 5 किलोमीटर, तर राहू दे आता डायरेक्ट आता घरी चाललं जात. होळी बी आहे. बरं ठीक आहे, तुमच्या मतानं आता होळी बी पाहू उद्या, उद्या सकाळी इथून निघून जाऊ. माई फक्त संगमोरी त्रिवेणी संगमोर येवाची इच्छा होती, बाकी सगळं घुमाची इच्छा नाही होती बाबा. झालं, माई जी इच्छा होती ते पुरी झाली. आता तू इच्छा आहे का घुमाची तर राहू दे, तू इच्छा मग कधी पुरी करून टाकजो. आता तिकीट आहे तर ह्या तिकीटवर चाल गावले, नाही तर हे तिकीट कॅन्सल करायला लावशील, तिकीट भेटणार नाही तर वाके करत जावं लागेल. तुझ्या बापाचं बोलणं बरोबर होईल. वाके करत काही जावाचं नाही आहे. बरं बरं ठीक आहे आई, ठीक आहे. नाही नाही वाके बरोबर आहे बाबाचं, वाके करत नाही जावा. 2 दिवसाचा प्रवास होते आपला. बरं ठीक आहे मग आता जेवणाची व्यवस्था चालता का मग बाहेरच जाऊन पाहू ना. चला बरं तिकडेच जाऊन पाहू जेवणाची व्यवस्था, काही हॉटेल गिटेल असेल तर येऊ जेवण करून आणि झोपून जाऊ मग. उद्या सकाळीच निघायचं आहे. चला मग बाबा आई चला जेवण करून येऊन जाऊ.
हो बाई शांता, चल पहिले जेवण करू बापा.
आमाय हाव शांताबाई येते का नाही येत हो होळीले? का बापा होळी बी तिकडेच होती काय तिची?
नाही व, येईन ना, होळीला इथंच येते ते. झाली असं आता यात्रा स्नान घेईन निघालाय असं तिथून. मी तर म्हणतो उद्या सकाळीच आपल्या घरी गावात येते ते.
केलती का तू फोन तिले? सांगे का ते का उद्या सकाळीच आपल्या गावात येते म्हणून?
नाही बापा, फोन गिन नाही केली मी, अंदाजा सांगून राहिली तुले का उद्या सकाळीच येते ते गावामध्ये. आता बसली असन लागन तर मला तर वाटते गाडीमध्ये.
असे अंदाजे चालते का आता? काही येते का नाही येत? आली पाहिजे गड्या होळीले, आणि नाही तर होळीची मजाच नाही येणार शांताबाई बगर. करणं हो इंदिरा, करणं तुझ्या लाईन्या बहिणीले फोन करणं. गाडी म्हणत राहतं मोठी बहीण वय मोठी बहीण वय मी. करणं तुझ्या लाईन्या बहिणीले करणं विचारपूस, कशी काय गेली, कशी काय पोचली, यात्रा कशी काय झाली, गर्दी होती का नाही होती, जेवली का नाही जेवली, झोपली का नाही झोपली, अशी विचारणं लाईन्या बहिणीले. करणं जराशी फोन, आणि काही येतं म्हणून हे विचार.
हा तर मग होईच माई लाईनी बहीण ते, मी तिची मोठी बहीण आहे. करतो नाही तर काय तो फोन हे घेता समोर आता करतो फोन, करतो विचारपूस. काय मला लाज आहे का तिला फोन करायची? का भेव आहे मले मला लाईन्या बहिणीचं?
करणं तर मग फोन. गेली तवाची केला तू नाही एकही फोन तिले? का मला लाईन्या बहिणीले फोन करू दे बापा, कशी पोचली कशी नाही, आई बापाले घेऊन गेली गेली पोचली, अंग धुतलं नाही धुतलं, काय केलं, केली तू ना फोन त्या लाईन्या बहिणीले? आता कर, आता ये म्हणा लवकर होळीले इथं, त्या बगर होळी होत नाही म्हणा आमची म्हणा. कर फोन म्हण.
हा हुशार आहे माई लाईनी बहीण, हुशार आहे, बरोबर जाते ते, बरोबर करते ते सगळं. मला काही विचारपूस करायची गरज नाही, माहित आहे मला हुशार आहे म्हणून.
हा हुशार आहे, कर ना मग फोन कर ना आता, विचार ना काही येते म्हणून. ये म्हणा, बस म्हणा गाडीत पटकन ये म्हणा, होळीले इथं ये म्हणा. हा बदला काढायचा आहे मध्ये, बोलाव इथं, धुलीवंदन आहे मस्त, धुलीवंदन गीत करू मस्त. मागच्या वर्षीचा बदला काढतो ना. हा ना, कर फोन कर,
करतो ना हो बापा, करतो ना, घे करतो.
स्पीकरवर ठेवजो, आम्ही बी बोलू, आम्ही बी ऐकू काय काय म्हणते तर.
बरं बापा बरं, तू आता का नाही पुरी सीआयडीच बनशील का काय तर काय माहित. करतो मी, ठेवतो, काढू दे पहिले फोन अंदरून. हे इकडे आहे ना मस्त पलंग, खालीच आहेत. लय मोठी आहे ना, लय मोठी आहे धर्मशाळा. सगळ्या प्रकारच्या इथं खोल्या भेटते, एसीची, नॉन एसीची, कूलरची, अजून 3 जणांची, 2 जणांची, 1 जणांची, 5 जणांची, अशा अलग अलग प्रकारच्या खोल्या भेटते, महाग सस्ती सरच. घे बापा फोन उचल बापा, तो टुरुक टुरुक करते तो फोन, टुरुक टुरुक. <laughs> आई काय बोलतो तू? उचल ना फोन, उचल ना पहिले. कोणाचा होय तर शांतुल्याचा असन, नाही तर गोल्याचा घे असन, नाही तर गोल्याच्या बापाचा घे असन. उचल, काय म्हणते ऐकून घे. हो हॅलो, हा मी बोलून राहिली हो शांता, इंदिरा गावातून. बोल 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 इंदिरा बोल, कसं काय फोन केली? म्हटलं काही पोचत म्हटलं गावी, आता काही येऊन राहिली गावी अशी म्हणतो.
पहिले हे विचार ना मग, यात्रा झाली काय, खावा पेवाची व्यवस्था काय कसं ते विचार ना पहिले, तब्येत कशी आहे ते विचार ना पहिले, येवाचाच विचारता का पहिले?
हा म्हणलं यात्रा झाली काय शांता, झाली का यात्रा? आईची झाली का स्नान? हा जमलं मस्त, सगळं व्यवस्थित आहे, जेवण खावण झालं का? राहिना गे कुठं आहे? झाली झाली इंदिरा यात्रा मस्त झाली, मस्त आरामानं स्नान केली आईनं बी बाबानं बी म्या बी, मस्त पूजाही केली आणि अजून मस्त डबकीभर गंगाजल बी घेतलं. आणि आम्ही आता इथं धर्मशाळेत आलो बापा राहायले, रातभर रातभर राहू आणि उद्या सकाळी गाडी आहे, आता उद्या सकाळीच निघू मग इथून, तर परवा सकाळी पोचतो मग आम्ही. असं असं परवाच्या दिवशी पोचतो म्हणजे होळीच्या दिवशी बरोबर घरी येशील का मग? हा होळीच्या दिवशी घरीच आहो मी, घरी येतो पोचतोच मी होळीच्या दिवशी घरी, सकाळीच नाही तर संध्याकाळी.
हा नक्की ये होळीले घरी शांताबाई. हा धुलीवंदन घे आहे आपलं खेलाचं, नाही तर बस राहशील तिकडेच.
येतो ना व होळीले, काही इकडेच राहीन का मी? येतो ना होळीले, तिथंच येतो मी.
हा तेच म्हणलं बापा.
सगळे एकाच ठिकाणी आहे का तुम्ही? हा पार्वती आहे, गंगा आहे, मुन्नी आहे, मी हा मुन्नीला आली बाबा तुझी आठवण. ला म्हणते शांता पहिले फोन, काही येते विचार म्हणते. असं असं, हा येतो ना मी, येतो मी होळीच्या दिवशी मी घरी येतो मी. बरं ठीक आहे मग इंदिरा, ठेवतो मी मग. आता इकडे आम्ही जेवणाची व्यवस्था करायला चाललो. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पहा व्यवस्थित या. हो हो.